आणि दरम्यान एक मोठी बातमी कोल्हापूरमधून समोर येते, ती म्हणजे कोल्हापूरमध्ये भीषण अपघात झालेला आहे. भरधाव चार चाकीनं दुचाकीनं उडवलंय. अपघातामध्ये तिघांचा मृत्यू, 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. ही दृश्य आपण थेट पाहतोय कोल्हापूरमधली आहेत. हा भीषण अपघात झालेला आहे आणि यामध्ये 5 जण जखमी झाल्याची माहिती आहे, तर अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. कोल्हापूरमधली ही दृश्य आपण सीसीटीव्हीच्या माध्यमातून पाहतोय. कोल्हापूरमधील हा भीषण अपघात आहे. भरधाव चार चाकीनं दुचाकीनं उडवलेला आहे आणि अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे, 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. एका भरधाव चार चाकीनं दुचाकीनं उडवलेलं आहे आणि या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू तर 5 जण जखमी झाल्याची माहिती कळतीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर पाटील आमचे प्रतिनिधी कोल्हापूरमधून जोडले गेलेले आहेत. अमर, हा भयानक अपघात आपण पाहतोय, चार चाकीनं दुचाकीनं उडवलेला आहे आणि जवळपास तिघांचा मृत्यू तर 5 जण जखमी झाल्याची माहिती आहे. काय अपडेट कळत आहेत?
तेजस, सायबर चौकामध्ये असलेल्या एका रुग्णालयामध्ये वसंत चव्हाण नावाचे इसम हे आपला आरोग्य दाखवण्यात आले होते. त्यांना फिटचा त्रास होता. ते आरोग्य दाखवून त्यांच्या गाडीमध्ये बसले आणि त्यांना अचानक फिट आली आणि गाडीचं नियंत्रण सुटलं त्यांचे आणि त्यांनी जाता जाता सगळ्यांनाच उडवत गेले. त्यामुळे हा भयानक अपघात घडला आणि यात म्हणजे आतापर्यंत माहिती कळते की तिघ जण मयत झाले. तेजस,
अगदी, पण हा अमर, हा अपघात कधीचा आहे आणि या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली आहे?
नाही, ज्या अपघातामुळे एक रस्त्यावर घडलेला आहे आणि पोलीस घटनास्थळी आले आहेत आणि त्यांची चौकशी करत आहेत. कारण फिटचा त्या वसंत चव्हाणांना फिटचा त्रास होता, त्यामुळे वसंत चव्हाणांनी काय औषध घेतलं होतं, काय घेतलं होतं, काय कोणावर वैयक्तिक राग होता काय, असंही त्यांची चौकशी केली जात आहे वसंत चव्हाण यांच्या नातेवाईकांच्याकडे.
अगदी अमर, या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालाय, 5 जण जखमी झालेले आहेत. ह्या जखमींची आता प्रकृती कशी आहे या सगळ्या संदर्भात काही माहिती कळतीये?
या सर्व अपघातग्रस्तांना काही खाजगी दवाखान्यात आणि काही जणांना शासकीय रुग्णालयात ऍडमिट केलेलं आहे. त्याची माहिती घेतली जात आहे. तेजस,
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर हा भीषण अपघात आपण कोल्हापूरमधून पाहतोय. कोल्हापूरमध्ये हा भीषण अपघात झालाय. भरधाव चार चाकीनं दुचाकीला उडवलेला आहे आणि या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे, 5 जण जखमी असल्याची माहिती आहे.